ईशान आणि मनीष. पहिला चेंडू निर्धाव चेंडू.
तुझ्या
बॉलर नेम
आपल्या गारो का.
पप्पू. हा कालचा पप्पू नावाचा हा खेळाडू जबरदस्त कामगिरी त्याच्या माध्यमातून कालच्या रजनीमध्ये.
चालेल रे, शाबाश.
2 धावा.
आपल्याला पण चालेल.
अटॅकिंग शॉट ईशानच्या माध्यमातून. मागचा सामना एक हाती त्याने फिरवला होता फलंदाजी गोलंदाजीच्या जोरावरती. दरम्यान हा चेंडू अवांतर. धावसंख्या 3 धावा.
शॉट रे.
स्ट्रेट ड्राईव्ह. धावसंख्या 4. चौकार. धावसंख्या होते 7 धावा. षटक चालू आहे पहिलं. बघा सुंदर टोळेबाजी ईशानच्या माध्यमातून. थोडेसे प्रयत्न अपुरे पडले, चेंडूला सीमापार धाडू शकले नाहीयेत. बॉल विसावतोय क्षेत्ररक्षक हातामध्ये. दरम्यान हा चौकार, 4 धावा. बघा फलंदाजी कशी असावी ती ईशानकडून शिकायला पाहिजे आपण.
दिन्याबाई एकटाच मारल.
धावसंख्या होते 11. हे मोठे खेळाडू असतात, लहान खेळाडूंनी यांचा आदर्श मानायचं असतं, यांच्याकडे शिकायचं असतं. यांच्याकडून काय घेता आलं तर काहीतरी घेण्यासाठी असेल तर घ्यायचं. पण त्याच्यावर त्याच्या पदलालित्य कसं आहे ते पहा. अवांतर चेंडू. धावसंख्या 1 निवडते. धावसंख्या होते 12. पप्पूर हल्ला बॉल चढवतोय.
शॉट.
हो शॉर्ट भाई.
चौकार, 4 धावा. दरम्यान षटक संपतंय पहिलं पप्पू याचं. धावसंख्या होते 16 धावा. महागडं षटक पप्पू याचं. दरम्यान आदित्य, कालच्या रजनीतील हिरो आदित्य देवळे संघाचा षटक क्रमांक दुसरं घेऊन येतोय. वैयक्तिक पहिलं, संघासाठी दुसरं. Aditya to Manish, 108 jersey number. सुंदर फटकेबाजी मनीषच्या माध्यमातून. धावसंख्या झपाट्याने वाढते. धावसंख्या होते 20 धावा. दरम्यान हा निर्धाव चेंडू यष्ट्या उघड्या ठेवून खेळण्याचा प्रयत्न होता मनीषाचा, असफल. चेंडू जातो निर्धाव. कमबॅक करतोय. दरम्यान हा अवांतर चेंडू. खराब गोलंदाजी आदित्यच्या माध्यमातून. काही चेंडू सोय फेकतोय, काही काही चेंडू चांगले टाकतोय. समोर मोठा संघ आहे. धावसंख्या 21 धावा.
चालेल चालेल.
2 धावा. धावसंख्या 23 धावा. मनीष टोळेबाजी करतोय. दरम्यान त्रिफळाची होतोय मनीष. सुंदर गोलंदाजी आदित्यच्या माध्यमातून. लेग स्पिनच्या पद्धतीचा असा हा जमिनीच्या समांतर टाकलेला हा चेंडू यष्टांवर आदळतोय. मधल्या यष्टीवर जाऊन आदळतोय आणि फलंदाज बाद होतोय. नाव सांगायचं ना प्लीज. हर्ष.
हर्षल एक खेळ खेळ, बिंदास खेळ.
हर्ष येतोय.
ठीक आहे.
शॉट रे.
2 धावा हर्षच्या माध्यमातून.
शॉट हर्ष.
दरम्यान षटक संपतंय दुसरं. धावसंख्या स्थिर असेल दोन्ही धावसंख्या 25 धावा.
ईशान, लेझी नको खेळू.
मोठी धावसंख्येकडे वाटचाल करताना रुद्र कस्तुरी संघ.
ए पायाकडे लक्ष ठेव, पायाकडे लक्ष ठेव त्याच्या. पाय धर त्याचा मागचा.
बॉलर नेम ओंकार आहे ना? ओंकार. नो चेंडू. खराब खराब चेंडू.
काय
धावसंख्या 26 धावा. अवांतर चेंडू.
साधारणसा हात टाकला की गेला.
दडपणाखाली खेळताना देवळे संघ. चौकार. बघा टॅप शॉट कसा असावा.
ईशानला बाहेर उडी मारून भेटला.
सुंदर उदाहरण ईशानच्या माध्यमातून. धावसंख्या 31 धावा.
चालेल, आउट नको.
निर्धाव चेंडू.
पोलीस आले, पोलीस आले, पोलीस आले.
शॉट रे.
चौकार. वारंवार आपले नजाकत दाखवतोय. सुंदर फटके मारतोय. चेंडूला सीमारेषा पार पाठवतोय.
ओळखीचं.
धावसंख्या 4ने वाढते. धावसंख्या 35 धावा. दरम्यान हा नो चेंडू. पंचाचा इशारा असेल. प्लस कोणतीही धाव नसेल. एक धाव घ्या. संघाच्या हातात ऍड होते. धावसंख्या 36 धावा. वारंवार फटकेबाजी, जबरदस्त फटकेबाजी.
ईशान, हा रन आला तर घे हा.
ईशान मोठा खेळाडू आणि मोठी खेळतीच्या माध्यमातून मोठ्या सामन्यामध्ये धावसंख्या होते 40 धावा.
त्याला सांग. शॉट घे फक्त आला तर. दोनच विचार त्याने.
मोठ्या धावसंख्येकडे आगेकूच करताना रुद्र कस्तुरी संघ. 1 टू गो. पंचांचा इशारा. शेवटचा चेंडू बाकी असेल. पंचांची कामगिरी वैभव, मनोज, कामेश आणि मोनिश यांच्या माध्यमातून जबरदस्त गेले 2 दिवस 2 रजनीमध्ये ते करतायत, त्याबद्दल धन्यवाद. धावसंख्या 3 षटकांत धावसंख्या होते 40 धावा. अंतिम 6 चेंडू. षटक क्रमांक चौथं. वैयक्तिक दुसरा घेऊन येतोय आदित्य, संघाचा तारणहार. या षटकात चांगली कामगिरी करावी लागेल.
धाव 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 धाव.
दरम्यान
आई धाव. धर राजेश हा.
स्टंपिंग
खेळ म्हणजे काय मला माहिती.
डायरेक्ट हिट होतोय स्टंपला
नको नको मला.
आणि फलंदाज बाद होतोय हर्ष. दरम्यान जागा घेण्याला जातोय नवीन फलंदाज नाव समीर. अवांतर चेंडू. धावसंख्या 1 निवडते. धावसंख्या 41 धावा. खराब चेंडू, त्याच्यामधला मोठा फटका समाचार घेतोय ईशान. ईशानला तुम्ही अशी गोलंदाजी करू शकत नाहीये.
लेग होता, लेग होता.
धावसंख्या 45 धावा. जबरदस्त पृथक्करण आपल्या फलंदाजीच्या माध्यमातून दाखवतोय ईशान. पालघर पालघर स्थित असावा हा खेळाडू, कारण का त्या टी शर्टवरती पालघर असं लिहिलेलं आहे. खराब गोलंदाजी.
नाही नाही नो नाही.
धावसंख्या 1 निवडते. धावसंख्या 50. संघाचं अर्धशतक लावतोय धावफलकावरती. चौकार 4 धावा.
चिन्मय मगाशी आहे ना, चिन्मय हैराण झाला होता.
<laughs> म्हणतो हा
ऐकलं तुम्ही? चिन्मय हैराण झाला होता.
धावसंख्या 54 धावा.
कुठे म्हणतो टाकू, कुठे टाकू अजून?
का
चौकार वारंवार चौकाराची भाषा बोलतोय ईशान.
आधी आता बाहेर बॉल घेतला.
धावसंख्या 58 धावा. शेवटचा चेंडू असेल आणि हा 4 धावा. चकवा घेऊन जातोय. असू दे, आउटफील्ड थोडीशी खराब आहे, असू नका, खेळाडू आहे तो. दरम्यान या धावनिशी 4 ईशान्याचा पप्पूसाठी सलामीवीर पप्पू आणि आदित्य. 63 धावांचं आव्हान असेल. सुंदर चेंडू, पहिला चेंडू बघा, जबरदस्त चेंडू, निर्धाव चेंडू. अवांतर एक धाव. धावांचा डोंगर उभा आहे समोर. 62 धावा, 63 धावांचं आव्हान आहे. दरम्यान आउट होतोय पप्पू. पप्पूने कालच्या रजनीमध्ये सुंदर असं फलंदाजीचं प्रदर्शन केलं होतं. दरम्यान ओंकार होतोय पप्पूची जागा घेण्यासाठी. अवांतर चेंडू, डॉट चेंडू आहे, डॉट. आता एक धाव घ्या. अवांतर. दरम्यान षटक संपतंय. पहिलं धावसंख्या स्थिर आहे, धावसंख्या 3 धावा.
एक धाव घ्या. डिक्लेरेशन झोन यष्टींच्या पाठीमागे चेंडू जातोय, फरार होतोय. धावसंख्या 1 निवडते. धावसंख्या होती 4 धावा. सुंदर सोहम गोलंदाज नाव. अचूक मारावर टप्पा, त्याचा टप्पा पहा. एका टप्प्यावरती चेंडू जरी मेगा फायनल असला तरी तो अत्यंत मैत्रीपूर्ण पद्धतीने चालू आहे. कोणतीही घाई गडबड नाही. 2 धावा. धावसंख्या 2 निवडते. धावसंख्या 7 धावा. जबरदस्त. 2 धावा घ्या.
63 यादू.
धावसंख्या 9 धावा.
समोर किती मारली? बॅटिंग तरी भेटेल.
दरम्यान हा निर्धाव चेंडू जातोय. षटक संपतोय दुसरं. धावसंख्या होते 9 धावा. उर्वरित 12 चेंडूचा
झाड नाही सांगू ना बॉल.
खेळ बाकी. मनीष असेल.
Off spin. Leg spin. Off spin आहे.
आउट होतोय ओंकार. दिनू जातोय जागा घेण्यासाठी जर्सी नंबर 3. एक धाव.
काय दिलं पुढंच राहा.
चेंडू द्या.
जिन्या.
दिसत ना, समजत नाही जेव्हा.
राहा पुढं.
रिव्हर्स शॉट. जर स्टेडियममध्ये हा चौकार लागला असता या फटक्यावरती. एक धाव घ्या. दरम्यान षटक संपतंय तिसरं. धावसंख्या 11.
ए आदू.
खराब कामगिरी.
आदू. 3 बॉल.
कॅप्टन. शेवटचं षटक. चौकार, 4 धावा.
हा घेतला.
उशिरा का होईना पण आता चौकार आलेला आहे.
बॉल.
आदित्य प्रयत्न करतोय संघाचा रनरेट वरती नेण्याचा, आलेख उंचवण्याचा. त्याला माहिती आहे आपली हार तर होणार आहे, पण जाता जाता काहीतरी खुशखबर देऊन जाऊया प्रेक्षकांना.
आदू.
नो आहे.
नो आहे. ये ये ये.
नो चेंडू. एक धाव घ्या. दोन धावा. पराभवाच्या छायेत गंधर्व फायटर्स देवळे संघ. चौकार. आदित्य प्रयत्न करतोय. आता आता शेवट गोड करायचा आहे त्याला. आदित्यला माहिती आहे. दरम्यान सामना जिंकतायत, अंतिम सामना जिंकतायत. तरी.